ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे, करुणी प्रारंभे, दपावर ताप तुंतुण्याचा, दपावर ताप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शिवरायांची गातो गुणगान जी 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 जी, शिवरायांची गातो गुणगान जी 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 जी. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, बल्ल्या बल्ल्यांना फुटला घाम, कोण घालील सण, दरबारी पुसतील घाम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे अली आदिलशाची आई बरं का, नजर येत तिच्या अंगावर, दरबार झाले गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानले आड. इतक्यात इतक्यात एक सरदार उठला आणि बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याच अफजल खान, नाव त्याच अफजल खान, जिता जगता जना सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतुक झाले दरबाराचे, कौतुक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या उर्मीत. त्याचे गोड झालं पायदळ, पाऊस आलाय बक्कळ, अंगी 10 हत्तींचं बळ, पाय नारा कापे जळजळ. वाटत भेटेल जिटी, वाटत भेटेल जिटी, तेजस्कराची सेना निघाली मोठ्या उर्मीत. गाव लुटली, देव उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणारे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोहीम, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठ्ठभर, खानाला कसा ढोकणार, काय लढावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, असा वाघिणीचा तो छावा, कणी मुलाखचा टेचावा, डोक्यात कणी मी कावा, भेटीचा झाला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगाव खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करमतीची, शिवाजी राजाच्या करमतीची, आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, करीन काही कल्पना युक्तीची, जी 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 जी, करीन काही कल्पना युक्तीची, जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी, खानाच्या भेटीसाठी महाराजांनी शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा या शामियानात खान डौलत दुलत आला, खान डौलत दुलत आला, सैदबंड त्याच्या संगतीला.
सहज बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माळा, शिवबाच्या संगती माळा. राजाला पाहून खान म्हणतोस कसा, राजाला पाहून खान म्हणतोस कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारितो हसरे, खान हाक मारितो हसरे, रोखून नजारा गैरे, जिरा जिरा जी जी जी, जिरा जिरा जी जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं, खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभिमान मानाला, खान दाभिमान मानाला, कट्टारीचा वार त्यानं केला, कट्टारीचा वार त्यानं केला. कर कर आवाज झाला, कर कर आवाज झाला, चिलखता होता अंगारा, चिलखता होता अंगारा. खानाचा वर फुका गेला, खानाचा वर फुका गेला म्हणून काही हडबडला. इतक्यात महाराजानं पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला, वाघनख्याचा वारा केला, वाघनख्याचा वारा केला. टरा टरा पाडलंय बोटाला, टरा टरा पाडलंय बोटाला, टरा गेला खानाचा कोतारा, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी. क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर महाराज धीराज श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.